नमस्कार माझी यूट्यूब फॅमिली, मी Swati ओवी अँड मम्मा चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे मनापासून हार्दिक स्वागत आहे. आज रामप्रतिष्ठा दिनानिमित्त तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज प्रत्येकाने आपल्या घरी दिवे प्रज्वलित केले आहेत ना? आम्ही देखील आज घरी दिवे प्रज्वलित केले. तसेच सोसायटीमध्ये रामप्रतिष्ठा दिनानिमित्त दीपोत्सव साजरा करण्यात येत आहे. तर तुम्ही प्लीज व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. आज राम प्रतिष्ठापन दिवस आणि दीपोत्सव आम्ही कसा साजरा करतो आहे ते नक्की पहा.
लावण्याचा गाभारा, कैवल्याची मूर्ती राम आहे राम, निर्गुण सुंदर आहे राम, जेथे मंगल तेथे राम, लक्ष्मण छाया जे विश्राम, आदर्शांचा आदर्श राम. श्रीराम जय राम जय जय राम राम चैतन्या आनंदाचा आनंद राम, जेथे तेथे राम, शांती जेथे तेथे राम, सबुरी ठाई आहे, गुण सुंदर आहे राम.
जय श्रीराम. आता इथे मी तुम्हाला सर्व उपस्थित भक्तांना कार्यक्रम.
राम राम शरणं भव राम राम. श्रीरामचन्द्र चरणौ मनसा स्मरामि. श्रीरामचन्द्र चरणौ वचसा गृह्णामि. श्रीरामचन्द्र चरणौ शिरसा नमामि. श्रीरामचन्द्र चरणौ शरणं प्रपद्ये. माता रामो मत्पिता रामचन्द्र.
ज्या बाकी सर्व मुलांनी इथे खाली बसून घ्यायचंय. रामरक्षा सुरू झाल्यानंतर बाकी जे दीप प्रज्वलन करतायत त्यांनी कोणी आवाज करायचा नाहीये.
हा, सर्वांनी एकत्र शांत बसायचंय. रामरक्षा, त्याच्यानंतर भीमरूपी महारुद्र असं आपण मारुती स्तोत्र म्हणू. त्याच्यानंतर दीप प्रज्वलन होईल. आपण खाली बसलेलेच असू आणि बसताना आपण लाईट बंद करणार आहोत. आपण त्याचा थोडासा आनंद घेऊ आणि त्याच्यानंतर आपण महाआरती पासून सुरुवात करू.
कोण बोलेल त्याला बटाटा वडा नाही सांगा.
ॐ श्री गणेशाय नमः. अस्य श्रीरामरक्षास्तोत्रमन्त्रस्य बुधकौशिक ऋषिः, श्री सीतारामचन्द्रो देवता, अनुष्टुप्छन्दः, सीता शक्तिः, श्रीमद्हनुमानकीलकं, श्री सीतारामचन्द्रप्रीत्यर्थे जपे विनियोगः. अथ ध्यानम्. ध्यायेदाजानुबाहुं धृतशरधनुषं बद्धपद्मासनस्थं पीतं वासोवसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामाङ्कारूढसीता.
श्री राम जय राम जय जय राम. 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 श्री राम जय राम जय जय राम.
नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने. हे धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली बरी. दृढदेहो निस्संदेहो संख्या चंद्रकळा गुणे. रामदासी अग्रगण्यू कपिकुळासी मंडणू. रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. इति श्रीरामदास.
तुम्ही देखील हा दीपोत्सव साजरा केलाच असेल. तर आम्ही साजरा केलेला दीपोत्सव तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. जय श्रीराम.